पंकजा मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घेताच बीडमध्ये भाजप जिल्हा कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी पंकजा मुंडेंना पालकमंत्रीपद देण्याची मागणीही त्यांनी केली. कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी.
भाजपच्या राष्ट्रीय सचिव तथा आमदार पंकजा मुंडे यांना नवीन सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे. त्याचा मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये बघायला भेटतोय. बीडमधील भाजप जिल्हा कार्यालयाच्या समोर कार्यकर्त्यांनी आत्ताच उत्साह साजरा केलेला आहे. काय सांगाल, आज ताईंना मंत्रिपद भेटलेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
Beed जिल्ह्यातच नव्हे, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, आमचेच एकट्याचे नव्हे तर या महाराष्ट्राचा सद्दांसात गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना भारतीय जनता पार्टी Beed जिल्ह्याच्या गावागावात, कोपऱ्यात, या राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. त्यांचीच लेक या Beed जिल्ह्याची वाघिणी, आम्हा सर्वांची भगिनी लोकनेता पंकजाताई साहेब हे पुन्हा तेवढ्याच ताकदीने मंत्रिपदावर येत आहेत. त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचे भाऊ, Beed जिल्ह्यातला प्रत्येक त्यांचा भक्त, ताईंचा भाऊ अत्यंत खुश आहे, अत्यंत आनंदी आहे.
ताईंना दुसऱ्या वेळेला मंत्रिपद भेटलेलं आहे, काय काय भावना आहेत तुमच्या?
आज आमचा खूप आनंदाचा क्षण आहे या ठिकाणी. गेले 5 वर्ष आम्ही यांच्या प्रतीक्षेत होतो. ज्याने भारतीय जनताचे मी जेणेकरून आभार मानले की एकनिष्ठतेला फळ दिलं. ताईंनी जे आता पण 5 वर्ष भाजपचं काम केलं तर भारतीय जनता पार्टी त्यांना योग्य मान सन्मान दिला. आणि यानंतर ताईला चांगलं खातं देऊन बीडचं पालकमंत्री करावं या ठिकाणी अशी मी मागणी करतो.
ताईंना मंत्रिपद भेटलेलं आहे आणि कुठलं खातं ताईला भेटावं अशी तुमची अपेक्षा आहे?
ताईला मंत्रीपद भेटलेलं आहे. गेल्या 5 वर्षापासून ताईंनी या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण अखंड महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम केलेलं आहे. ताईला गृहमंत्रीपद भेटायला पाहिजे अशी मागणी आमची Beed जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी नवनाथ शिराळे करत आहे.
एकंदरीतच आपण बघतोय की भाजप कार्यालयासमोर कसा उत्साह दिसून येतोय. NDTV Marathi, Swanand Patil, Beed.